लोकांना जर आपल्या भावना कळाल्या असत्या ना तर आज सॉरी आणि स्टेटस ठेवण्याची गरज पडली नसती. आयुष्यात हजारो लोकं भेटतील, पण थांबायचं तिथंच जिथं तुम्हाला आपलेपणाची भावना येईल. कधीकधी आपल्याला फक्त घट्ट मिठीची आवश्यकता असते. बाई जेव्हा नातं तोडण्याचा निर्णय घेते तेव्हा तिला थांबवण्याचा हट्ट करायचा नसतो. ती थांबणारही नसते, कारण ती आपला हात सोडण्याआधीच आपल्या दूर गेलेली असते. जीव लावून जपलेलं नातं जर जीव जाळत असेल ना तर मन मारून शांत राहिलेलं कधीही चांगलं. ज्याला आपल्या प्रेमाची कदर नाही, आपण त्याच्यासाठी दिलेल्या वेळेची किंमत नाही, अशा व्यक्तीसाठी झुरणं, त्याच्यावर प्रेम करणं व्यर्थ असतं. काही लोकांना प्रेम, साथ, आधार नको असतो. त्यांना गरजेवेळी आपल्याकडून फक्त पैसा हवा असतो, हे समजून घ्या. आज परत मी त्याच क्षणात गुंतलो आहे ज्या क्षणातून बाहेर यायला मला चार वर्ष लागली होती. कोण कसं का कशामुळं बदललं यापेक्षा बदललेल्या माणसांनी काय अनुभव दिला हे महत्त्वाचं असतं. मला तर हा अनुभव आलाय, पैसा असेल जवळ तरच किंमत राहणार आणि नातं टिकणार. मन भरलं किंवा दुसरं कोणी आवडायला लागलं की काही लोकांना ना आपलं रडणं दिसतं ना प्रेम दिसतं, ना आपल्याला त्यांच्या विश्वासात झालेले त्रास दिसतात. ती लोकं त्यांचं सुख बघून पुढं जातात नवीन सुरुवात करून. समोरचा माणूस जर बोलणं टाळत असेल, नातं तुटू काहीही हो त्याला फरक पडत नसेल, तर आपल्याला गमावण्याची भीती त्याला वाटत नसेल, आपल्याला त्याच्या अशा वागण्यानं त्रास होतोय हे त्याला माहिती असून पण तो गप्प असेल तर समजून जा, कोणीतरी खास माणूस त्याला इतकं देतोय जितकं आपण कधीच दिलेलं नसतं. मग ते प्रेम असेल, शारीरिक सुखही असेल, नाहीतर मग पैसा असू शकतो. पैशासाठी आणि शारीरिक सुखासाठी माणसांच्या भावनांशी खेळणारे शेवटी प्रेमासाठी तीळ तीळ मरतात. तरी पण एक क्षणाचं पण प्रेम त्यांना मिळत नाही. म्हणून प्रेमात कधीच धोकेबाजी करू नका, नाहीतर पश्चाताप सहन न होणार असतो. मनापासून सांग की खरंच तुला काम असतं की माझ्याशी आता नातं नको आहे म्हणून तू मला टाळतीयस? दुसरं कोणी आवडतं का तुला? खूप प्रेम देतो का तुला? तुला खूप काळजी करतो का तो तुझी? त्याच्यासोबत तुला समाधान मिळतं का? तो इतका जवळ आला का तुझ्या? सांग ना. विश्वास तर नेहमी खोट्यांवरच ठेवला गेलाय. खऱ्या माणसांना तर कायम स्पष्टीकरणच द्यावं लागतात. आपल्या वाईट दिवसात ज्यानं त्याचा चांगला वेळ दिला, आपल्या चांगल्या दिवसात त्याच्या वाईट दिवस येऊ द्यायचे नसतात. कारण परोपकाराची भावना आपल्याला पूर्णतः माणूस बनवत असते.